श्री swami samarth. माझ्या बाळा, मी तुला हे अद्भुत जीवन दुःखी करून रडत राहण्यासाठी दिलं नाहीये, तर तुझ्या हातून काहीतरी चांगले कर्म घडून घेण्यासाठी दिलेलं आहे. बस झालं आता, पुरे झालं हे रडत बसणं. ते रडत बसणं सोड आणि तुझ्या जीवनात काहीतरी चांगलं कर्म कर. तुझं आध्यात्मिक जीवन अजून चांगलं करून पहा. दुप्पट कार्य तुम्ही केला तर नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये सुधारणा होईल. बाळा, उगाच चिंता करत राहू नकोस. तुझ्या संरक्षणासाठी मी येथे आहे. तुमचे संरक्षण कवच नेहमीच तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित राहील. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. समर्थांवरती तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला रडत राहण्याची गरज नाही. नेहमी तुझं कार्य निश्चिंतपणे करत राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत स्वतःवरती विश्वास नक्कीच ठेवा. तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्तेतून तुम्हाला मी नेहमीच बाहेर काढेन. मी तुम्हाला विजय देण्याचे वचन दिले. देव आज तुम्हाला म्हणतात, हार मानू नका. मला माहिती आहे की तुमची आर्थिक स्थिती, तुमचे आरोग्य आणि तुमचे नातेसंबंधांवर हल्ला होत आहे. त्यामुळं कुणीही तुझ्यासोबत एकनिष्ठ नाही. सगळे गैरफायदा घेतात आणि तुम्हाला चुकीचे समजतात. तुम्ही कितीही इतरांसोबत चांगले वागला, चांगले राहिला तरी देखील लोक तुम्हाला चुकीचा समजतात आणि लोकांसमोर तुमचं नाव चुकीचं ठरवून तुम्हाला खराब करून टाकतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामींना अशक्य काही नाही. चमत्कार नेहमीच तुमच्या सोबत केव्हाही घडू शकतो. तुमच्या दुःखाचे दिवस आता संपले आहेत. ज्यावेळी तुम्हाला आयुष्यामध्ये एकटं वाटतं की तुमच्यासोबत या जगात कुणी नाही, त्यावेळी तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ते तुमचं आहे, ते तुम्हाला नेहमीच मिळणार आहे. जे तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा जे तुमच्या भाग्यात आहे ते तुमच्या वाट्याचं आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. देवाचं तुमच्यावर प्रेम आहे, देवाला तुमची काळजी आहे. दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचं रडगाणं गाण्यापेक्षा तू माझ्याजवळ तुझे दुःख मला सांग, प्रार्थना कर. माझ्यासमोर केलेली प्रार्थना मी स्वीकारणार आणि तुझं लवकरात लवकर तुझा परिवार आणि तू स्वतः आनंदी होणार. तुझ्या कुटुंबासाठी त्यांची इच्छा पूर्ण होतील. आणि स्वीकार असल्यास स्वामी होय स्वीकार आहे असं सांगायला विसरू नकोस. बाळा, नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूला जे लोक असतील ते एकाचे दोन करून सांगणारे भरपूर असतात. मग कोणी नावं ठेवली, कोणी पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अपमान केला किंवा चांगल्या गोष्टींना विरोध केला, तरी कितीही संकट आली तरी तुम्हाला तुमचा मार्ग सोडायचा नाही आणि त्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं आहे. चांगल्या कामाची लाज बाळगू नका आणि ज्या वाईट गोष्टी असतात त्या ठिकाणी तुम्हाला लाज बाळगायची आहे. चांगल्या कामामध्ये लाज बाळगला तर तुम्ही कधीही यशस्वी होणार नाही. आणि अहंकार हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू असतो, तो नेहमी जवळ बाळगूच नये. त्याशिवाय तुम्हाला तुमचं लक्ष गाठता येणार नाही. मग तुमची स्वप्न काढण्यासाठी जे तुमचे साथ देतात त्यांना सोबत घेऊन चालायचं आणि जे देत नाहीत त्यांना तिथेच सोडून द्यायचं. कारण कोणत्याही गोष्टींना मर्यादा असतात. मर्यादेच्या पलीकडे गोष्टी गेल्या तर त्याला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे त्या गोष्टी तिथेच सोडून द्यायचं आणि आपण आपलं मार्ग चालत राहायचं. तुमच्या समर्थांना माहिती आहे तुमच्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक धक्के तुम्हाला अधिक समर्थ बनवतात. देव म्हणतो, मला माहीत आहे तुम्ही संघर्ष करणार, खूप कठीण परिश्रम करणार. मला विश्वास आहे जे तुम्ही आजपर्यंत संघर्ष केलेला आहे, परिश्रम केलेला आहे आणि प्रत्येक संकटाचा सामना करत आज इथंपर्यंत पोहोचला आहात. मी तुम्हाला ते करण्यासाठी शक्ती देत आहे आणि लवकरच तो दिवस मी तुम्हाला पाहायला लावेन ज्या दिवशी तुम्हाला आनंद होईल की तुम्ही हार मानली नाही आणि लढत राहिलात म्हणून आज या ठिकाणी पोहोचलात. तुम्हाला कुठून आणलं हे तुम्हाला माहीत असताना ते तुम्हाला कोठे नेणार ह्याबद्दल शंका घेणं थांबवा. देव म्हणतात, तुम्ही तुमचा भूतकाळ पुन्हा लिहू शकत नाही आणि तुमचे भविष्य निश्चितपणे तुम्ही पुनर्संचयित करू शकता. काल काय झाले याबद्दल विचार करणं थांबवा आणि मी तुमच्यासाठी नियोजित केलेला तुमच्या सुंदर भविष्याला सोबत घेऊन तुम्ही चालत राहा. आणि आता वर्तमानामध्ये तुम्ही कुठे मार्ग करत आहात, चालत आहात यावरती लक्ष द्या. तुम्ही भारावून जाण्यापासून चांगले नशीब, चमत्कार आणि आनंदाने आशीर्वादित होण्याकडे बदलत आहात. जेव्हा तुमचा विश्वास आहे की तुम्ही पुढे चालू शकत नाही तेव्हा देव तुम्हाला शक्ती प्रदान करतो. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, तुम्ही आज स्वतःला काही प्रश्न विचारण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही या प्रश्नांमध्ये उत्तीर्ण ठराल तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. आज खास तुझ्यासाठी भरपूर आशीर्वाद स्वामींनी या संदेशामध्ये दिलेले आहेत. तुला प्राप्त करून घ्यायचे असतील तर मी म्हणतो, तुमचा देवावरती विश्वास असल्यास देव महान आहे असं सांगायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुम्ही स्वतःला विचारा, मी आज कोणाला शांती देऊ केली का? मी कोणाच्या चेहऱ्यावरती हसू आणले का? मी बरं करण्याचे शब्द बोललो आहे का? मी माझा राग आणि संताप सोडला आहे का? मी क्षमा केली आहे का? मी प्रेम केलं का? हे प्रश्न खरे आहेत. तुम्ही पेरलेल्या ज्या गोष्टी तुम्हाला अधिक पटीने फळ देतील यावर विश्वास ठेव.
आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घे. तुझं सर्व जीवन संघर्ष करण्याची मागणी करत आहे. ज्यांच्याकडं सर्व काही आहे ते आळशी आणि स्वार्थी बनतात. जीवनाच्या वास्तविक मूल्यांबद्दल असंवेदनशील बनतात. आज तुम्ही ज्या व्यक्तींमध्ये आहात त्या व्यक्तीमध्ये तुम्ही सतत प्रयत्नशील आहात आणि कठोर परिश्रम करत आहात. पण ज्या लोकांकडे सगळं आहे ते लोक प्रयत्नापासून लांब पळत असतात. देव तुम्हाला म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुला आरोग्य देईन आणि तुम्हाला लवकरच एक सत्य समजेल जे तुम्हाला बंधनमुक्त करेल. तू त्यांना सत्यता समर्पित कर. तुझं हे वचन हेच सत्य आहे बाळा. वाईट काळजीची वाईट काळामध्ये पूर्णता झाली आहे. देवाचे राज्य जवळ आले आहे. लवकरच तुझे स्वप्न साकार होणार आहे आणि तुझ्या आयुष्यातले जे दुःख आहे ते संपून जाणार आहे. संकटाचा काळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो. कधी तो लवकर येतो, कधी तो उशिरा येतो, पण तो येतच असतो. म्हणून त्याला सामोरं जायला तयार राहा, कारण तो फक्त तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि त्यावर मातही तुम्हाला करायची आहे. गोष्टी बिघडतील, नाती तुटतील, पण स्वतःला सावरून तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करणारे किंवा पाठिंबा देणारे कोणी असतील असं नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीची जाणीव होते. चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच, नेहमी लक्षात घे. पण तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे.